नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का आपल्या जीवनातील सुखसमृद्धी, शांती आणि प्रगती यामागे आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद किती महत्त्वाचे असतात? पितृपक्ष हा असा काळ आहे जेव्हा आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांना अन्न, पाणी आणि तर्पण अर्पण केल्याने त्यांची आत्मा तृप्त होते आणि आपल्यावर त्यांचा आशीर्वाद वर्षावतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृपक्ष श्राद्ध पूजेची सोपी पद्धत, जी तुम्ही घरच्या घरी सहज करू शकता. भाद्रपद पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील पंधरा दिवसांना पितृपक्ष किंवा महालय श्राद्ध असेही म्हणतात. या काळात आपण आपल्या पितरांना अन्न, तर्पण व पाणी अर्पण करून त्यांचे स्मरण करतो. असे मानले जाते की या काळात पितरांचा आशीर्वाद मिळाल्यामुळे घरात सुख, समाधान आणि समृद्धी नांदते. पितृपक्षाचा काळ भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत असतो. वडिलांच्या मृत्युतिथीला या पितृपक्ष काळात ज्येष्ठ पुत्राने श्राद्ध करावे असा संकेत आहे. त्यानिमित्त पिंडदान करतात. प्रत्येक गृहस्थाश्रमीला तीन प्रकारचे कर्ज फेडायचे असते असा समज आहे. मातृऋण, पितृऋण व समाजऋण ही सर्व ऋणे पुत्राने, पौत्रीने फेडणे हे त्यांचे कर्तव्य आहे असा शास्त्र संकेत आहे. या पितृऋणातून मुक्त होण्यासाठी श्राद्धविधी करतात. श्राद्धविधी सुरू असताना मृत व्यक्तींचा आत्मा तेथे उपस्थित असतो असा समज आहे. पितरांचे श्राद्ध करताना पिता, पितामह, प्रपितामह, मातामह यांचेही स्मरण करतात. त्या आधीच्या पिढ्या या मुक्त झालेल्या असतात असे मानतात. शुद्ध मनाने श्राद्ध करणाऱ्यास मृत्यूनंतर स्वर्ग मिळतो अशी भावना आहे. गरुड पुराणात सांगितले आहे की पितृपक्षात पितर पृथ्वीवर आपल्या वंशजांकडे येतात. या दिवसांत त्यांना पाणी, अन्न आणि तर्पण मिळाल्यास ते तृप्त होतात आणि आपल्या वंशजांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. जर या काळात श्राद्ध न केल्यास पितर असंतुष्ट राहतात आणि त्यामुळे घरात दुःख, अडचणी आणि अडथळे निर्माण होऊ शकतात. थोडक्यात, पितरांना तृप्त करण्यासाठी केलेले कर्म म्हणजे श्राद्ध. ज्येष्ठांना आणि पूर्वजांना दिलेली ही खरी आदरांजली असते. श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते आणि त्यांच्या आत्म्यास शांती मिळते. ही पूजा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी केली जाते. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत आणि पूजा करण्याची जागा स्वच्छ करून पवित्र करावी. दक्षिणेकडे तोंड करून आसन घालावे. पाण्याने भरलेला कलश ठेवून त्यावर अक्षदा, कुंकू लावावे आणि पितरांचे स्मरण करावे. उजव्या हाताने तीळ मिश्रित पाणी तीन वेळा वाहावे व ओम पितृभ्य स्वधा असा उच्चार करावा. शक्य असल्यास तुपाचा दिवा लावावा. पितरांना आवडणारे शाकाहारी पदार्थ जसे की कढी भात, पुरणपोळी, पिठले भाजी अर्पण करावी. दक्षिणाभिमुख ठेवून स्वधा उच्चारून अन्न समर्पित करावे.
त्यानंतर ब्राह्मणांना अथवा गरजूंना अन्नदान, धान्यदान किंवा वस्त्रदान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. याला श्राद्धपूजेतील सर्वात महत्त्वाचा भाग मानले जाते. शेवटी धूप, दीप, अगरबत्ती दाखवून प्रार्थना करावी आणि पितृदेवतांना शांती लाभो अशी प्रार्थना करावी. श्राद्धाच्या दिवशी मांसाहार, मद्यपान वर्ज्य करावे आणि संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन पूर्वजांची नावे घेऊन त्यांचे स्मरण करावे. खरी पूजा म्हणजे श्रद्धा आणि भाव हीच आपल्या पूर्वजांशी जोडणारी खरी कडी आहे. गरुड पुराणात एक महत्त्वाची गोष्ट स्पष्टपणे सांगितली आहे. ज्यांनी आपल्या पितरांना संतुष्ट केलं त्यांच्या घरी देवताही प्रसन्न राहतात. पितृपक्षातील श्राद्धपूजा आपल्या पूर्वजांना आदर अर्पण करण्याचा सर्वात सुंदर मार्ग आहे. सोप्या पद्धतीने घरी करता येणारा हा विधी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत नमस्कार आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहो. धन्यवाद.